नमस्कार, welcome to the Swarajya Academy. आपल्या एज्युकेशन प्लॅटफॉर्मवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण जे कृषीविषयक ज्ञान जे आहे, जो भाग ग्रामसेवक परीक्षेला आहे, ज्याच्यावरती तांत्रिक घटकावरती 40 प्रश्न येणार आहेत, त्याच्यातला हा क भाग आहे. याचे 12 नोट्स किंवा 12 पॉईंट त्यांनी दिलेले आहेत, ग्रामसेवकच्या सिलेबसमध्ये दिलेला आहे. जे इंग्रजीमध्ये अभ्यास करतायत किंवा जे काही मराठीमध्ये पण अभ्यास करणार आहेत, त्यांनी या गोष्टीवरती लक्ष द्यायचं आहे की नेमके 12 मुद्दे याच्यात दिलेले आहेत. तर ह्या ज्या नोट्स आहेत, आता कृषी मूलतत्वे आहे किंवा पीक उत्पादन तंत्रज्ञान आहे, त्या ज्या राहुरीच्या ज्या डिप्लोमा नोट्स आहेत त्याच्यातून हे दिलेलं आहे. मग याचे इंडेक्स मी घेतलेले आहेत, मग त्याच्यावरून मराठीमध्ये अभ्यास करतोय कृषीचा किंवा इंग्रजीमध्ये करतायत किंवा काही जण ॲग्रिकल्चरच्या कृषीच्या बॅकग्राऊंडचेच नाही आहेत, त्यांची वेगळी डिग्री आहे, पण ते त्यांना देखील कशा पद्धतीने ते वाचायचं आहे ते आपण बघणार आहोत. 12 मुद्दे आहेत. याच्यातला पहिला मुद्दा असा आहे की हा जो भाग आहे पर्यावरण बदल, हा 11वी 12वी स्टेट बोर्ड आणि गरज पडली तर घोरपडे सरांचं पुस्तक किंवा 11वी 12वी स्टेट बोर्ड आणि MPSCचे जुने प्रश्न, बस डोक्यावरून पाणी, बस झालं एवढं, तेवढ्यातून होऊन जाईल. किंवा एखादं जे काही तुमच्याकडे पुस्तक असेल ग्रामसेवकचं त्याच्यातून तेवढा भाग करू शकता. बाकी ह्या 11ला 11 नोट्स ह्या आपण आता त्याचे इंडेक्स घेतलेले आहेत, त्याची PDF मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला फ्रीमध्ये उपलब्ध करून देणार आहे. याच्या इंडेक्सची म्हणजे तुम्हाला ह्या 11 याचा सिलेबस मिळेल, कारण की ह्या 11च पॉईंट दिलेत तर ह्याच्यावरून एवढं कळेल का की सेंद्रिय शेती किंवा इकडे आहे कृषी मूलतत्वे, फक्त नाव दिलंय, त्याच्यात काय येणार आहे हे खूप महत्त्वाचं आहे. येणाऱ्या 15 दिवसात किंवा ज्यांची परीक्षा नंतर आहे सेकंड शिफ्टमध्ये म्हणजे दुसऱ्या टप्प्यामध्ये, सॉरी सेकंड पार्टमध्ये, त्यांना देखील याचा फायदा होणार आहे. आणि फक्त याच्यावरतीच करायचं आहे का तर नाही. मागच्या वेळेस कृषी सेवकला IBPS वाल्याने दगा दिला, IBPS pattern आणला, मग आपण दोन्ही पद्धतीने तयार राहायचं आहे. ह्या ज्या नोट्स आहेत याच्यातून किंवा तुम्ही जे मटेरियल रीड करतायत त्याच्यातून आपल्याला अभ्यास करायचा आहे. फक्त याचा इंडेक्स घ्यायचा आहे. काही जणांना मराठीत वाचत असतील तर याच्या नोट्स पण त्या तुम्ही यूज करू शकता. आपल्या ॲप्लिकेशनला याचा कोर्स पण आहे, पूर्ण नोट्स, पर्यावरणचे लेक्चर्स त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत, आपण उपलब्ध करून दिलेली आहेत. तर बघूयात आपण आता एक एक टप्प्याटप्प्याने जाऊयात. हे पहिल्यांदा वाटलं तर लिहून घ्या किंवा याचा स्क्रीनशॉट घ्या की हे 12 मुद्दे आहेत किंवा याची PDF मी टाकणारच आहे टेलिग्रामला, त्याची काही चिंता करू नका. तर हे 12 मुद्दे आहेत, एक एक पॉईंट आपण बघणार आहोत. हे बघा, पहिला आहे कृषी मूलतत्वे. ही आहे राहुरी विद्यापीठाची जी काही GTCची नोट्स वगैरे आहे. तर याच्यामध्ये आता बघणार आहोत की काय मुद्दे दिलेत त्यांनी, कृषी मूलतत्वेमध्ये काय काय येतं. आता मी एक दोनच फक्त सर वाटलं तर फक्त एक्सप्लेन करतो, बाकीचं तुम्ही चांगल्या पद्धतीनं समजून घ्या की तोच पॅटर्न कॉपी करायचा कसा. इकडे बघा, आता याच्या आपण वाटलं तर आधी टॉपिक बघूयात, म्हणजे किती टॉपिक आहेत. भिवू नका, भिवू नका, मी सांगतो तुम्हाला कशा पद्धतीने करायचं. एक 11 टॉपिक नाही, इकडे 11 नाही, खाली आहेत 18 टॉपिक. पेजेस जवळपास 120 आहेत, 120 आहेत. भिवू नका, 120 म्हणजे सगळे वाचायचे नाहीत. 120 भागिले 4 करायचे, एका पेजवर 4, मग किती येतात, 4 ते 12, 30 रुपये होतात त्याचे. 30 रुपये रिडक्शनमध्ये झेरॉक्स करायची, 1 रुपयाला द्यावली तर.
चला, समजलंय सर? आता आपण येऊ कृषी मूलतत्वे. मी सांगतो, आता याच्या आधी भरपूर जणांनी अभ्यास केलेलाच आहे, वाद नाही त्याच्यामध्ये. जे आता 15 दिवसात किंवा जे सेकंड पार्टमध्ये परीक्षा आहे त्यांच्यासाठी तर हे खूप हेल्पफुल आहे. आणि नंतर तुम्हाला कळणार पण आहे की यांची परीक्षा झाली पहिल्या पार्टमध्ये की तुम्हाला कसे प्रश्न आलेत, काय आहे. IBPS pattern पण आपल्याला करायचं आहे, पण आधी हे सांगतो, मग IBPS पॅटर्नकडे पण जातो. आता IBPS pattern म्हणजे वेगळं काय, थोडी प्रश्नांची डिफिकल्टी लेवल, शेवटी कंटेंट तेच आहे, फक्त हे मराठीत आहे, ते इंग्रजीतून सोर्स उचलतील, पण सेम सिलेबस तोच आहे, मुद्दा तोच आहे. कृषीशास्त्र त्याच्याबद्दल डिटेल माहिती दिलेली आहे, ती रीड करून घ्यायची आहे, महत्वाचं आहे. म्हणजे तिथे प्रश्न येईल का, आता ॲग्रिकल्चर लॅटिन वर्ड आहे, ॲग्रोनॉमी ग्रीक वर्ड आहे, त्याचा अर्थ मिनिंग हे बघून घ्यायचं. बेसिक ॲग्रोनॉमी म्हणजे काय, ॲग्रिकल्चर म्हणजे काय, कृषीशास्त्र म्हणजे काय, एवढं फक्त समजून घ्यायचं, बस क्लिअर झालं. एकदा वाचायचं ह्या पार्ट. दुसरा महत्वाचा पार्ट आहे आपल्याकडे हा जमिनीचे घटक, खनिज पदार्थ यांचं पर्सेंटेज दिलेलं आहे, तर याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. याच्यात जैविक घटक आणि अजैविक घटक किंवा जैविक गुणधर्म नेमके काय आहे, त्याचा काय फायदा आहे, तेवढंच फक्त रीड करायचं आहे. बाकीचा पार्ट एकदम मस्तपैकी रीड करायचा आहे, म्हणजे तुला कळलं पाहिजे की या पार्टवरती नेमके कसे प्रश्न विचारतात, बस संपला विषय. त्याच्यानंतर याच्याबद्दल जमिनीचे गुणधर्म आहेत, तर हे फिजिकल केमिकल प्रॉपर्टीज वगैरे याच्यावरती 100% प्रश्न येईल. याच्यावरती थोडासा कन्सेप्च्युअल प्रश्न येईल, म्हणजे काय एकदम हार्ड नाही येणार. इकडे समजा आता ही जमिनीचा पोत म्हणजे काय, जमिनीची रचना काय, डेन्सिटी काय, अशा रीतीने प्रश्न येतील. जमिनीबद्दल सगळं वाचून घ्यायचं, फिजिकल केमिकल प्रॉपर्टीज, त्याच्या बायोलॉजिकल प्रॉपर्टीज पण वाचून घ्यायच्यात. मग तुमच्याकडे कुठलंही पुस्तक असू तिथून तुम्ही वाचू शकता, म्हणजे असं नाही की याच पुस्तकातून वाचलं पाहिजे किंवा याच नोट्समधून वाचलं पाहिजे, पण या मुद्द्याला हात घालणं गरजेचं आहे, हे महत्वाचं आहे. कळलंय का मला? कहना क्या चाहता हूं मैं, समझ में आ रहा है क्या? हेच वाचा म्हणून नाही, तुमच्याकडे कुठलंच मटेरियल असेल मग हे वाचा, तुमच्याकडे भरपूर मटेरियल आहे मग काय करा, त्याच मटेरियलमधून तुम्ही ऑलरेडी 10 वेळा वाचला असेल तिथून ह्या गोष्टी तिकडे वाचा. काय म्हणतोय मी, हे फक्त इथून एवढं वाचा आणि तुमच्या पुस्तकातून हे मुद्दे वाचा, एवढंच मला सांगायचं आहे. जे इंग्रजीमध्ये वाचणारे विद्यार्थी आहेत त्यांनी हा इंडेक्स बघायचा, याचं वाटलं तर ट्रान्सलेट करा, तुम्हाला कळतं ना लगेच जमिनीचा पोत वगैरे, रचना, डेन्सिटी, स्ट्रक्चर वगैरे, फिजिकल प्रॉपर्टीज तुमच्या नोट्स इंग्लिशमधल्या नोट्समधून वाचा, पण हे मुद्दे कव्हर करा, मला एवढं सांगायचंय, बस समजलंय, मुद्दे कव्हर करा. आता इकडे बघा, हे झाले 2 पॉईंट, अशा भरपूर आहेत. आता इकडे बघा, ह्याच्यामध्ये हा हे जमिनीचे अन्नद्रव्य त्यांच्यावरती परिणाम, म्हणजे जमिनीत उपलब्ध असणारे अन्नद्रव्य मग कुठली कुठली, मग त्याचा उपलब्धतेवर परिणाम, नसली तर काय फायदा आहे, काय तोटा आहे, याच्यावरती सरळ प्रश्न विचारला जातो. आणि हे प्रश्न असे विचारायला त्यांना स्कोप जास्त आहे. कशामुळं, काय काय कारण आहे, कारण तुम्ही किती लक्षात ठेवणार आहे, ते काही एक आहेत का, भरपूर आहेत, मग कन्फ्यूज होतो. मग त्याच्यात पण याच्यावरती आजपर्यंत जास्तीत जास्त ज्याच्यावरती प्रश्न आलेत तेवढं आधी, बाकीचं नंतर, ह्याच पद्धतीने अभ्यास असतो. याच्यावरती 100% प्रश्न येणार आहे. आणि याच्यावरती म्हणजे जास्तीत जास्त विचारतीलच ते एखादा प्रश्न एवढ्या शिफ्टमध्ये 100%. कशामुळं, याच्यात व्हरायटी जास्त आहे, विचारलं तर सगळ्या शिफ्टला विचारतील तोडू तोडू, कारण की सगळ्यांना विचारलं तरी उरते भरपूर, असं झालेलं काम या पॉईंटचं. त्याच्यानंतर जमिनीच्या बाबत पूर्ण आहे. आता हे जमिनीचे प्रकार, सरळ सरळ असे प्रश्न ग्रामसेवक परीक्षेला विचारण्यात त्यांना मज्जा येते. MPSC पण विचारते असे प्रश्न, सरळ सरळ विचारून टाकते. कशामुळं? कारण की एक सामान्य व्यक्ती जो आहे एकदम म्हणजे ज्याचा काहीच घेणदेण नाही त्याला देखील हे माहिती असायला हवं. या पद्धतीनं असे काही प्रश्न फ्रेम होत असतात. आता मशागत टॉपिक आहे. शून्य मशागत म्हणजे काय, कमीत कमी मशागत म्हणजे काय, सोपी कन्सेप्ट आहे, काहीच नाही, एकदा वाचायची. ॲग्रीचे विद्यार्थी असतील तर ते तर वाचतच नाहीत, ते आता सर याच्यातला अर्धा आपल्याला माहीतच आहे, विषयच नाही. म्हणजे नॉन ॲग्रिकल्चर स्टुडंट आहेत त्यांना सांगतो की मशागत पद्धती, त्याचे पद्धतीवरती प्रश्न येतात. शून्य मशागत किंवा कमीत कमी मशागत किंवा याच्यात शून्य मशागतमध्ये काय काय येतं, याच्यात असे प्रश्न विचारले जातात, खूप सोपे विचारले जातात. बाकी ॲग्रीचे विद्यार्थी तर एकदा वाचून करून टाकतील त्याचा कार्यक्रम. तर याच्यात पीक संवर्धनाच्या बाबतीमध्ये पण आहे. म्हणजे हे जे मुद्दे आहेत याच्यावरती तुम्ही भर द्यायचा आहे. आता मी एकदम फास्टमध्ये असं बोललो तर म्हणजे 12 तास लागतील मला प्रत्येक याच्यावरती, मी एक एक दोन दोन तास पण बोलू शकतो, पण एकाच नोट्सवरती बोलतो, म्हणजे कृषी मूलतत्वेवरतीच बोलतो. म्हणजे पुढचे मग बाकीचे फास्ट फास्टमध्ये एका एका मिनिटात ते संपून टाकूयात. पिकांच्या वाढीस लागणारे आवश्यक गोष्टी यायला लागतात, कुठल्या कुठल्या परिणाम करतात, काय नसेल तर काय होतं, त्या पद्धतीने तुम्ही ते वाचून घ्यायचं आहे. महत्वाचा मुद्दा म्हणजे इथे प्रश्न 100% येऊ शकतो. संयुक्त खते कुठली, मिश्र खते कुठली, युरियामध्ये 46% नायट्रोजन असतं, बाकीचं कंटेंट हा हे पाठ करावं लागेल तुम्हाला, करावं लागेल हे पाठ, सोपं आहे, काहीच नाही. हे युरिया ब्रॅकेट्स काय आहे किंवा खते नियंत्रक कायदा कुठला आहे, फक्त इसवी सन लक्षात ठेवायचं की आता तो नेमका कशासाठी आहे, काय आहे, त्याची डेट वगैरे दिली का, बस एवढंच लक्षात ठेवायचं. नेमका खत नियंत्रण कायदा काय आहे, त्याचा उद्देश काय आहे, तो कधी झाला, लागू झाला, जेवढं दिले ना त्याच्यात बस तेवढंच करा, डोक्यावर पाणी बस झालं तेवढं, समजलंय. त्याच्यानंतर काय कोरडवाहू शेती व्यवस्थापन, त्याच्याबद्दल दिलेलं असतं, कोरडवाहू शेतीबद्दल काय समस्या असतात, काय फायदा आहे, काय तोटा आहे, नेमकं काय आहे, कुठले कुठले पिकं घेऊ शकतो आपण, कुठले घेऊ शकत नाही, बेसिक माहिती आहे, सोपं आहे त्या पद्धतीनं. त्या 11 टॉपिक झाले तुमचे. आता शाश्वत शेतीची डेफिनेशनच पहिले विचारतील की शाश्वत शेती म्हणजे काय, मग हीच तर आपल्याला येत नसेल तर, म्हणजे एवढे नोट्स बघून किंवा एवढ्या नोट्स बघून आपण भीतो, ते आपली चूक असते. पहिले बेस समजून घ्यायचा आहे, त्या पद्धतीने ते आहे. करार शेती म्हणजे काय, सरळ प्रश्न येऊ शकतो करार शेती, कारण सध्या शेतकऱ्यांचं आंदोलन मागे दिल्लीत सुरू होतं, त्याच्यामुळे हे पॉईंट फोकसमध्ये आहेत की आपल्याला माहीत पाहिजे. आता बाकीचं काय, हे बाकीचं रीड करून घ्यायचं आहे, आणेवारी पद्धत वगैरे वगैरे एकदम फास्टमध्ये रीड करून घ्यायचं आहे. चला, तर हे झालं कृषी मूलतत्वे. आता बाकीचं मी तुम्हाला फास्टमध्ये सांगणार आहे. आता हे बघा, प्रमुख पिकांचे उत्पादन तंत्रज्ञान, याच्यासाठी एक बेस्ट आयडिया सांगतो, आधी ऐकून घ्या. एवढे जे दिले समजा तृणवर्गीय पिके, पहिले ते एक विचारतील तृणवर्गीय पिकामध्ये खालीलपैकी कुठल्या पिकांचा समावेश होतो किंवा कुठले पीक नाही. आता मग पहिले प्रायोरिटी आहे का नाही तुमची किंवा अभ्यास करणाऱ्याची, किंवा एवढे तृणवर्गीयमध्ये हे येतात, हा मग कडधान्यवर्गीयमध्ये अरे हे येतात, मग याचं त्याला करतील ना, ते करतात. असे छोटे पण प्रश्न आलेले आहेत. आता हे छोटे प्रश्न ॲग्रीच्या विद्यार्थ्यांसाठी आहेत, म्हणजे नॉन ॲग्रीचे विद्यार्थी आहेत त्यांना हे पाठच पाहिजे.
आणि ॲग्रीच्या विद्यार्थ्यांना थोडंसं कन्फ्यूज होतोच ना, बरोबर आहे का नाही? हे पद्धतीने ते आहे. आणि याच्याबद्दल डिटेल माहिती, याच्या व्हरायटी वगैरे तेवढ्या वाचून घ्या, एकदम डीपमध्ये जाऊ नका. तुम्हाला जायचं आहे ना, याचे जुने प्रश्न, ग्रामसेवक परीक्षेला विचारलेले जुने प्रश्न याच्यावरचे बघून घ्या, तुम्हाला कळून जाईल की जुने प्रश्न आजपासून परीक्षेपर्यंत नेहमी दररोज बघा, फायदा होणार तुम्हाला 100%. कुठं भेटतील? मार्केटमधले एखादं पुस्तक घ्या, कुठल्याही पब्लिकेशनचं घ्या, काहीच वाद नाही. प्रिव्हियस इयरचे प्रश्न, ग्रामसेवक जुने प्रश्न, जुने. चला पुढे, गळीत धान्यवर्गीय पिके हे बघा, याच्याबद्दल हे कुठले कुठले आहेत, मग याच्यात कुणाचा ऑइल पर्सेंटेज कसे, कुणाचं जास्त आहे, कुठल्या व्हरायटी काय, सोपे सोपे वाचून घ्या. जुने प्रश्न बघितले की तुम्हाला कळेल. बाकी मग IBPS पॅटर्ननुसार मग लय विचारतील ते डीपमध्ये. म्हणजे नॉन ॲग्रीचे विद्यार्थी आहेत त्यांनी एवढंच करा, आलं तर आलं ठीक आहे, नाहीतर जय महाराष्ट्र म्हणू शकता. म्हणजे रेग्युलर जे विद्यार्थी आहेत ॲग्रीचे मूळ, ते मग थोडंसं तुम्ही एक्स्ट्रा वाचू शकता हे वाचल्यानंतर, किंवा एक जस्ट तुम्ही ओव्हरलुक करून घ्या हे, आणि तुमचं जे चाललंय ते मस्त चालू द्या. तंतुमय पिके याच्याबद्दल हे आहेत. आता याच्यात कापूस ज्याच्यावरती 100% प्रश्न विचारतात नेहमीच, आणि जूट. याचा अर्थ असा नाही की आंबाडी आणि रेमीवरती प्रश्न नाही विचारणार, पण दोन 100% करणं काम आहे. गहू, ज्वारी याच्यावरती 100% प्रश्न विचारतात. शुगरकेन, सोयाबीन असेल इथे 100% प्रश्न विचारतात. साखरेची बघा, हे ऊस, इथे हळद 100% प्रश्न विचारतात. हे बाकी पीक पद्धती वगैरे तुम्ही वाचून घेऊ शकता. चला, फळे व भाजीपाला उत्पादन सेम टॉपिक तुम्ही करू शकता, याच्यावरचे सगळे जुने प्रश्न आणि याच्यात जे पॉईंट दिलेत तेवढे तुम्ही याची PDF तुम्हाला मिळून जाईल, त्याच्यामध्ये काही तुम्ही त्याची टेन्शन, याची ग्राफ्टिंग पद्धती, ग्राफ्टिंग काय, छाटणी कशा रीतीने आहे, त्याची अभिवृद्धी तुम्ही वाचू शकता. द्राक्षे 100% त्याच्यावरती प्रश्न विचारला जातो. चला, हा हे बघा, हे पॉईंट महत्वाचा आहे. हे मूळ वर्गीमध्ये कुठल्या येतात, कंदवर्गीमध्ये कुठल्या भाज्या येतात, गोबीवर्गीय याच्या काही व्हरायटीज असतील, याचे जुने प्रश्न बघून घ्या. भाजीपाला किंवा फळ भाग याच्यावरती ग्रामसेवक परीक्षेला कसे प्रश्न आले एवढं तुम्ही बघितलं का पहिल्यांदा, बस तुमचा अभ्यास हलका होऊन जातो. म्हणजे जे ॲग्रीचे विद्यार्थी असतील ते पण आणि जे नॉन ॲग्री असतील ते पण, म्हणजे तुम्हाला कळेल की नेमकं मला काय वाचायचंय आणि काय सोडून द्यायचंय. तिथे समजा गवार असेल किंवा जिथे कारल्यावरती प्रश्न आलेला असेल तर मग तुम्ही कारला चांगले डीप पद्धतीने वाचू शकता. म्हणजे तिथे जर 10 असे भाजीपाला किंवा फ्रूट असे सापडले, आंबा समजा आंब्यावरती प्रश्न विचारलाय, तुम्ही आंबा नीट वाचू शकता ना. म्हणजे जे आहेत ऑलरेडी ज्याच्यावरती प्रश्न विचारलाय ते आधी नीट वाचायचं, मग उरलेलं तर वाचायचंच आहे आपल्याला, काहीच त्याच्यात वाद नाहीये. चला समजले. पीक संरक्षण, त्याला सेम फंडा, प्रिव्हियस इयरचे प्रश्न वाचणे आणि त्याच्यावरती आजपर्यंत कसे कसे कुठल्या कुठल्या याच्यावरती प्रश्न विचारलेत आणि ह्या अभ्यासक्रम या पद्धतीनं दोन्हीची सांगड करून आपण अभ्यास करू शकतो. नाहीतर असे मग जवळपास 11 नोट्स आणि 11 हे इंडेक्स आहेत, तुम्ही म्हणजे पाहूनच पागल व्हाल, हे फिरवत राहिलो तरी संपत नाहीये, म्हणजे त्याचा सिलेबसच एवढा मोठा आहे, अशा पद्धतीने आहे. पण पॅनिक होऊ नका. प्रिव्हियस इयरचे प्रश्न, त्याच्यानंतर हे इंडेक्स आणि त्याच्यातलं कंटेंट याच्या पद्धतीने आपण रीड करू शकतो. आता हे भरपूर रोग आहेत, एवढे करणं शक्य आहे का परीक्षेच्या आधी? ज्याच्यावरती प्रिव्हियस इयरला प्रश्न आलाय ते आणि बाकीचे मेन मेन वाटत असतील ते, बस संपला विषय. ह्या पद्धतीनं ते आहे. आणि बघा हे भरपूर आहेत, एवढे वाचायचं का, प्रिव्हियस इयरला ते एवढे करा आणि फक्त याच्यात लक्षात घ्या तुम्ही की बाबा कुठल्या याच्यावर कुठले रोग पडतात, बस. बाकी भरपूर मग आहे कार्यक्रम, मग इथंच PhD होऊन जाईल या हॉर्टीमध्येच, या याच्यातच. आता हे कृषी अवजारे, यंत्रे, सिंचन पद्धती, सिंचन पद्धतीवरती ड्रिप इरिगेशन असेल, स्प्रिंकलर इरिगेशन असेल, तुषार, त्याला मराठीत काय म्हणतात दुसऱ्याला, ठिबक सिंचन, तुषार, त्याच्यावरती 100% प्रश्न येणार आहे, चांगलं वाचून घ्या याच्यातून. बाकी मग पाणी देण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत, त्याच्यावरती प्रश्न येणार आहे, सोपं येणार, सोपं आहे, या पद्धतीनं आहे. पाणी व्यवस्थापन, हे बघा, हे बघा, हे इथे 100% हे आधुनिक सिंचन पद्धती हा टॉपिक करून घ्या पहिल्यांदा, पहिले वाटलं तर इथे उडी मारा, हे चांगलं करा. सर काही मुद्दे असतात, काही तिथे टक्केवारी दिलेली असते, त्याच्यावरती सरळ प्रश्न विचारला जाऊ शकतो. कृषी विस्तार हे त्याला इंडेक्स नव्हता, तर हे मी हाताने लिहिलेला इंडेक्स हे, आणि याच्यात माहिती तंत्रज्ञान सोपं आहे, हे काहीच नाही, याच्यात वाद नाही आहे. याच्यावरती पण एखादा दोन प्रश्न 100% येतो, काहीच वाद नाही याच्यामध्ये. आणि सोपं आहे, काहीच नाही, कोणालाही कळेल, एकदा दोनदा वाचलं का कळून जाईल तुम्हाला. सहकार, सहकार व पणन, याच्यात भरपूर काही योजना आहेत इकडे, काही बँक असेल, पीक कर्ज योजना असेल, जिल्हा मध्यवर्ती बँक, शेतीचे कर्जाचे प्रकार, कर्ज वाचून घ्या, कर्जाचे प्रकार वाचून घ्या, सोपे प्रश्न विचारतात. आता इंग्रजीत म्हणजे short term loan, long term loan, medium term loan, याच्यावरती सरळ सरळ प्रश्न विचारला जातो. मग आपल्याला माहितच नसतंय की काय अल्पकालीन कर्ज कुणा कशाला देतात, की किती कालावधीसाठी असतं, कुणाला देतात, अशा पद्धतीनं. आता बाकी अवघड पण प्रश्न असतात, असं नाही. आता क्षेत्रीय ग्रामीण बँका कधी सुरू झाल्या, पीक कर्ज योजना कुठली आहे, सध्याच्या करंटमध्ये पण तुम्ही ह्या कर्ज योजना असतील किंवा ज्या पीक विमा असतील त्याच्याबद्दल पण वाचून घ्या. काय कृषीच्या योजना पण नक्कीच बघून घ्या, थोडासा वेळ जाईल तुमचा, युट्यूबला सर्च करा, मिळून जातो तुम्हाला, काही त्याच्यामध्ये वाद नाही आहे. कृषी विपणन काय आहे थोडंसं याच्यात वाचून घ्या, काही योजना असतील, शेतमाल म्हणजे थोडंसं याच्यातला वाचून घ्यायचा प्रयत्न करा. काही काही मुद्दे 100% वाचणं होणार नाही आताच्या सध्याच्या परिस्थितीत, पण भाग 2 मध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्यांच्या परीक्षा आहेत त्यांना मात्र 100% त्यांना याचा लाभ होणार आहे. म्हणजे दोन्ही पद्धतीने आहे. इथे कुक्कुटपालन असेल, याच्यावरती मला वाटतं 1 1 1 असे 3 प्रश्न येण्याची शक्यता दाट आहे, कारण की रेशीम उद्योगावरती कृषी सेवकला प्रश्न आला होता, त्याच्यामुळे वाटलं तर कृषी सेवकला विचारलंय म्हणून रेशीम उद्योग आधी करा, 2 नंबरला हे करा, 3 नंबरला हे करा, प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. याच्यात वेगवेगळ्या व्हरायट्या नाही, त्याला काही ब्रीड वगैरे असतील त्यांचे नावं पाठ करून टाका तुम्ही, सोपं सोपं आहे याच्यात. बघा मेंढ्या शेळ्या, पहिले शेळी कुठली मेंढी कुठली हेच कळत नाही, म्हणजे त्याच्या नावावरून ते त्या पद्धतीनं तुम्ही बघू शकता. आता याचे पण काही जुने प्रश्न बघून घ्या फास्ट, म्हणजे कमी वेळेत अभ्यास करायचा आहे ना, जुने प्रश्न आणि याच्यातलं महत्त्वाचं तेवढं तुम्हाला नंतर कळून जाईल. कारण की मी सांगत बसत नाही, कारण की हे एवढ्यातलं महत्त्वाचं काय सांगणं असं योग्य नाही सध्या, कारण की कसं आहे ते काही पण विचारतायत, पण आपल्याकडे एक त्यांनी ऑथेंटिक इथून जे सिलेबस उचलला आहे एक सोर्स आपल्याला मिळालेला आहे, तो हे 22 आहेत, तर एवढ्यातलं आता 22ला 22ला करायची गरज नसते, काही गोष्टी स्किप करायच्या असतात. म्हणजे आता नेमक्या कशा करायच्या असतात ते प्रिव्हियस इयर बघितल्यानंतरच कळत असतं. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. काही रोगावरती शेळ्याचे रोग पडलेले आहेत किंवा काही अंडे देणाऱ्या कोंबड्या आहेत, तर त्याच्यावरती काही काही ब्रीडचे नावं आहेत शेळ्यांचे, मेंढ्यांचे, मग कुठे त्याचं ओरिजिन आहे एखाद्या ते पण विचारलं जातं.
चला बस, भरपूर आहे, असं काही एवढं टेन्शन घेऊ नका. फक्त मशरूम वगैरे एकदा वाचून घ्या. सेंद्रिय शेतीबद्दल याच्यात दिलेलं आहे की सेंद्रिय शेतीबद्दल नेमकं काय आहे, त्याची व्याख्या आहे, त्याच्यात कुठल्या कुठल्या खतांबद्दल हिरवळीचे, इथे हिरवळीचे खतं तिथे नावं पाठ करा, थोडंसं महत्त्वाचं आहे. याच्यावरती 100% प्रश्न मला वाटतं जर विचारायचा झाला तर विचारू शकतात, कारण की ते जास्त स्कोप आहे. सरळ सरळ इथे चुकू शकता तुम्ही, जास्तीत जास्त विद्यार्थी चुकतील इथे, त्या पद्धतीने ते आहे. याच्यात पण की आंतरपीक पद्धती, त्याच्यात नेमकी काय कन्सेप्ट आहे, मिश्र पीक पद्धती काय आहे, पिकांची फेरफार नेमकं काय काय असते भानगड, एवढं फक्त समजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे बघ आलं हे मशागत ऑलरेडी तुम्ही तिकडे वाचताय, तर हे सेंद्रिय पद्धतीने मशागत कशी करायची आहे त्या पद्धतीने ते सांगितलेलं आहे. सेंद्रिय शेतीत हे खतांच्या हे पण इथे पण प्रश्न येऊ शकतो तुम्हाला, थोडंसं नीट वाचून घ्या. बाकी तुम्ही हा इथे पण प्रश्न, हे इथे पण हे कुठल्या कुठल्या क्रॉपला वगैरे काय वापरतात काय या पद्धतीनं इथे पण प्रश्न येईल तुम्हाला. बाकी हे सहज तुम्ही वाचू शकता, जमिनीचे प्रदूषण वगैरे वगैरे एक चिल्लर काम आहे. काही गोष्टी म्हणजे मी तर म्हणतो 50 ते 60% चिल्लर असतं, 40%च वाचायचं असतं, म्हणजे ज्याला कळतंय, म्हणजे आता हा जो पार्ट आहे जमिनीचे प्रदूषण वगैरे वगैरे तो एकदा वाचायचा असतो, आपल्याला सांगायची गरज आहे का? पण बाकीचा जो काही पाठांतराचा भाग आहे तो शेवटच्या 15 दिवसात करायचा असतो. त्याला ज्याला ज्याला पाठांतर करायचं जमलंय की शेवटच्या 15 दिवसात किंवा शेवटच्या 8 दिवसात नेमकं मला काय काय पाठ करायचं आहे हे ज्याला जमलंय तो यशस्वी होऊ शकतो. ज्याला मग तो नुसता वाचतच सुटतो, आज 200 पेज वाचले, परीक्षेच्या 8 दिवस आधी 200 पेज वाचायचे नसतात. 200 पेज मधून काय काय आजपर्यंत आधी 200 पेज वाचले पाहिजे कधीतरी, आणि त्याच्यानंतर टिक केलं पाहिजे की ह्या 200 पेजपैकी हे 40 पेज आज आहेत, याच्यातलं हे हे या ओळी मला पाठ करायच्या आहेत किंवा ह्या ह्या गोष्टी मला रिवाईज करायच्या आहेत. हाच उद्देश असतो कुठलीही नोट्स असो मग तुम्ही आयुष्यात, ते एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट आहे. हे कुठले कुठले रोग वगैरे, नेमकी जैविक रोग नियंत्रण कसं करतात, मग केमिकल वापरून कसं करतात, मग जैविक पद्धतीने कसं करतात किंवा सेंद्रिय पद्धतीने कसं करतात, हे कम्पॅरिझन करा तुम्ही, मग तुम्हाला खूप कमी वेळात त्याचा अभ्यास होईल. आणि कधी कधी इलिमिनेशन मेथडने त्याचं उत्तर तुम्हाला येऊन जाईल. हे शेतमाल प्रक्रिया, कुठल्या कुठल्या प्रक्रिया केल्या जातात, आता हे या पद्धतीने आहे हे. ओके, नेमकं कुठल्या कुठल्या याच्यात काय करा की नेमक्या कुठल्या कुठल्या याच्यावरती प्रक्रिया केली जाते तेवढं फक्त बघा. जस्ट ओव्हरलुक करायला वाचत बसू नका जास्त, कारण की भरपूर होईल ते. जर वेळ असेल तर तुम्ही नक्की वाचू शकता, असं नाही म्हणजे 15 दिवसावरती आलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना थोडंसं होईल. हे 11वी 12वी स्टेट बोर्ड मी तुला सांगितलं ॲज it is, परिसंस्था असेल, जैवविविधता असेल, हे जैवविविधता हे सिलेबसमध्ये दिलंय, याच्यावरती 100% हे 100% उकळून प्या हे टॉपिक. तर बाकी जे करा असं नाही की करू नका, पण हा उकळून प्या, 100% उकळून प्या. त्याच्यानंतर हे बघा हे पण टॉपिक, हे बघा आपत्ती, हा ही 100% उकळून प्या, हे ही सिलेबसला दिले, इथे 100% प्रश्न येणार आहे याच्यावरती, त्या जैवविविधतेवरती 100% येणार आहे. याच्यावरती लेक्चर पण मी आपल्या बॅचमध्ये टाकले, पूर्ण शिकवलंय लाईन टू लाईन, कुठं अंडरलाईन करायचंय, काय कसं काय, पूर्ण डिटेल, विशेष नाही त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे 12वी स्टेट बोर्ड, पर्यावरण प्रदूषण, शाश्वत विकास, हे पूर्ण वाचून घ्या, काहीच याच्यात सोडू नका. हे ग्रीन ऑडिट काय आहे, काय हे जलसुरक्षा वगैरे पूर्ण वाचा. 11वी 12वी स्टेट बोर्ड सोडू नका. आणि ते समाज कल्याण का काय समाज आहे ते एकदम ते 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 स्टेट बोर्ड मी आपल्या टेलिग्रामला सगळं टाकलेलं आहे. आणि ज्यांना ऑथेंटिक असं सिलेबस वाईज पूर्ण पाहिजे असतील त्यांनी आपली ग्रामसेवकची बॅच जॉईन करू शकता. तर अजून काही तुम्हाला वाटलं असेल तर याची PDF मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकून देतो, त्याची चिंता तुम्ही करू नका. तर अजून काही व्हिडिओ टाकायचा असेल तर खाली कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. आपल्या मित्रमैत्रिणींना सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. भेटूयात अशा जबरदस्त लेक्चर्ससह, तोपर्यंत धन्यवाद.